नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. कॅट हा आणि डॉग. कुठला लाईट लागला बेटा, सांग बरं.
11:30 वाजले बेबी, 11:30.
त्या चुरमामध्ये टाकत असेल तर टाकू दे.
मी ते नाही म्हणत, अहो आपलं चहाचं बोलणं चालू आहे.
हा.
नाही नाही, जो पहिला चहा बनवतो त्याच्यामध्ये साखर असते.
हम्म.
सकाळी उठल्या उठल्या भूक लागली असते तेव्हा स्वतः.
घ्या. त्याला हे बॉटलचं काय एवढं प्रेम आहे काय माहिती. 11 वाजलेत. अ म्हणलली बाई, बाई का म्हणलली ही कुठं पल्ली होती? तिकडं पल्ली होती का तू? हा. कुठं पल्ली होती? कुठं पल्ली होती? अशी पल्ली होती कशी? अशी पल्ली होती? कशी पल्ली होती? कशी पल्ली होती तू? कुठे कुठं लागलं? डोक्याला कुठं लागलं होतं? दाखव, कुठं लागलं बाईला? अच्छा, इथं लागलं होतं. कुठं दाखव. अच्छा, बर बर बर, आपण तिकडं नंतर बघू, थोड्या वेळाने बघते मम्मा. मग ना चंपलाक तुझ्या देऊ अजून द्यायच्या. बाय बाय कर मम्मा. जुजू कशी करते तुला? जुजू कशी करते? जू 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 जू. मग ना देऊ मग चॉकलेट कर्टन राहिले बाबा आपले. झालं मग. उपासाचा चिवडा.
उपासाचा चिवडा ना, हा बेसन म्हणा.
त्यामुळे मी भाऊला सांगितलं होतं दुधात कमी द्या.
आता कम किती छोटा कप आहे.
ते घेत नाही चहा.
ठीक आहे, जितकं आहे.
मग बाकीचं टाकून द्यावं लागेल. असं वाटतं काय गावाकडच्या लोकांनी साखर असते आणि काम करायचं दिवसभर. तुम्ही ती नायरशी कधी बोलणार आहे?
बोलतो ना आज किंवा उद्या.
ते आहेत वाटतं आज, मला असं वाटतं.
बघतो.
अहो चला, काकूंना काम करू द्या. चल.
त्यांनी अशीच गाडी बसवून गेली का दुसरी बसवली?
कोणी?
भावनाने.
ते नाही विचारलं मी कशी बसवली. बहुतेक अशीच बसवली असेल हो.
काय दे.
तू विचार ना द्यायला.
काय हे घे.
असं.
कसं जपतो स्वतःला ना, वाकून वाकून वाकून.
मग काय?
चला, आज वरुणने आंघोळ केली अव्यांशी. म्हणजे हप्त्यातून एकदा करतो, पण त्याच्यामध्ये पण लय हे असतं.
म्हणजे काय, आता मी एवढं साफ करतो, स्वच्छ करतो त्याला मग.
जस्ट आली आणि सगळ्या भाज्या बिज्या. आता काय सोमवार शनिवार उपास म्हटल्यानंतर मला वाटलं थोडं भाज्या कमी बिमी आणला पण कसलं काय. वरून रस्सा भाज्या गेलं का खराब होतं, आणलं नाही. त्याच्यानंतर भेंडी अजून आहे, त्याच्यामुळे ती आणली नाही.
ठीक.
कोबी अर्धा आहे म्हणून आणला नाही. फ्लॉवर आज झालं म्हणून फ्लॉवर पण नाही आणला.
अरे बाबा,
ऐक ना, कारण काय झालंय, ते बाकीच्या भाज्या खूप खराब होत्या अरे आज.
आऊ तू इकडे. ठीक आहे, मी इकडून बघतो.
नाही पण नको आणू, भरपूर भाज्या आणल्यात मी. रस्सा भाजीच्या हिशोबाने आणल्यात ना. पालक एकदा होईल. आव्यांश खिचडीमध्ये वगैरे टाकायला पालक आणली आहे.
ते तू त्याला ते हिरवा भोपळा आणि तांबडा भोपळा आणला का?
हिरवा भोपळा पण आणलेला आहे आणि त्याला 2-3 आहे ना, त्याच्या पुरत्या मी ग्रीन पीस आणली आहेत राईसमध्ये टाक.
तांबडा भोपळा आणला का?
नाही, तांबडा भोपळा नाही आणला, ग्रीन पीस आणलाय त्याच्यासाठी.
अरे ते ठीक आहे, पण तांबडा
थोडं चेंज देऊ ना, आवाकाडो आणलाय एक आज.
ते तर वेगळं राहील, ते जास्त खायला जाईल. पण कसं आहे, तांबडा भोपळा आणि लाल भोपळा हे फुल न्यूट्रिएंट्स असतात, त्याच्यामुळे ते देवास
ठीक आहे. हिरवा भोपळा मी आणलेला आहे, तांबडा भोपळा नाही आणला. म्हटलं आता थोडं चेंज म्हणून हे आणू, ग्रीन पीस आणली ना मी.
आपल्या मसाल्यांमध्ये चेंज करायचं. आओ आवेश मार,
कसं पळतं तिकडे.
त्याला कळलं.
तू ती बॉटल घेणार म्हणून का कार्या परत पकड त्याला, पकड पकड पकड.
हा, लगेच पळायला. चल.
कार घे रे, ते बॉटल घे बे बॉटल.
दे बॉटल दे दे दे.
ए सिया कशी पाणी पिते दाखव. त्याच्या निमित्ताने तरी पाणी पितो आऊ.
आऊ कसा पाणी पितो? आऊ कसा पाणी पितो
आणि अव्यांश कसं पाणी पितो?
दाखव.
चला आवरायचंय, भाज्या वगैरे ठेवायच्या आहे. तर काल मस्तपैकी मंदिरात वगैरे गेलेलो, छान दर्शन वगैरे झालं, गर्दी नव्हती. आता उद्या तर श्रावण सोमवार आहे पहिला, उद्या तर पण जायचंच आहे.
खाली बघ.
हळूच रे हळूच. तर त्याच्यामुळं उपवास असल्यामुळे थोड्याशा भाज्या ह्यावेळेस कमीच आणल्या.
आवेश खाली बघायचं.
तरी पण तुझा मसाला आणला बरं का तो सोया चिलीवाला.
सोया नाही, पनीर चिली.
हा पनीर चिलीवाला.
सोया चिली
नाही नाही, पनीर चिलीवालाच आणला. आणि पप्पांचा चिवडा आणला. बाकी दुसरे आयटम काहीच नाही आणले.
कुठला चिवडा आणला पप्पांचा?
लक्ष्मीनारायण उपासाचा चिवडा.
बटाट्याचा ना? बरं, आता साबुदाणा बरोबर.
आता फक्त साबुदाणा आणि तुझे चिप्स पाहिजे असेल तर ते चिप्स आणा.
हा, ते आहे. पिशवी नव्हते का?
साबुदाणा अरे पिशवीत बसलं नसतं इतकं, उगाच क्रंच झालं असतं ते, हे झालं असतं.
ठीक आहे.
आणि कांदे आपले 9 रुपयाला.
आता कुठल्याही भाज्या 10च्या आत जर गेलं रिलायन्समध्ये तर कुठल्याही भाज्या म्हणजे पालेभाज्यामध्ये हा 10 9 रुपयालाच भेटणार आणि 10च्या पुढे आले तर मग जी प्राईज 12-15 तशी.
तिथे असं.
पालक तर मला 9ला भेटली, पण मेथी 12ला. आता मी इथून पुढे 10च्या आत जाणार. पण मग त्यांचे कधीतरी भाज्या पण आलेल्या नसतात, काय करायचं?
जा ना लवकर. म्हणून ते लवकर असतात ना की जुना माल खतम.
हा, जुन्या बिन्या खतम व्हावं म्हणून, बरोबर आहे.
काय मार्केटिंग कळत नाही रावशी.
चला.
अवेश.
चला ठीक. कुठला लाईट लागला बेटा, सांग बरं, दाखव. ते बघ तिकडे कसं बघतो तो. अरे बापरे, लाईट लागला का रे? आज आहे संडे. अरे कोबी. काय बेटा, काय करायचंय? काय करायचं गुंडीला?
आऊ.
गुंडीला काय करायचं? बीला बी, तू मम्माची बी ना?
अवंश, हळू.
तर लाईव्ह. आपण शेंगा भाजून किती दिवस झाले?
7 दिवस.
हा, तरी दोन शेंगा कॅन्सल झाली. म्हणजे तू पण नीट साफ करत नाही, ती बाई पण नीट साफ करत नाही.
अरे.
याचा अर्थ हे बघ, आताच मी मग फेकलं मग ते दोन शेंगा त्याच्या खाली कसं काय? म्हणजे याचा अर्थ ते बाईने साफ नीट केलं, तू नाही नीट केलं.
बरोबर ना?
हे बघ बेबी, मी असं थोडस इकडे तिकडे झालं असेल, पण जितका जितका हात मारतो तो सगळंच मारतो ना बेबी, असं थोडी होतं.
इकडे तिकडे हा. अरे मग ते शेंगा आवडून आलंय कुठून?
नाही नाही, ते राहिलेच तसेच.
आपला 7 दिवस म्हणजे किती दिवस झाले किती?
नाही, ते चूक, हे बघ, एक अपवाद म्हणून ते राहिलं असेल.
7 7 दिवस आणि 7 वार. तेच ना, अपवाद म्हणजे तेच चालू म्हणजे स्वच्छतेच्या हिशोबाने बघणार ना मी. तेच मला म्हणायचं होतं की
थांब, आता मला सापडू दे काही गोष्ट, मग मी तुला सांगतो.
हो लगेच.
हा, जेव्हा बोललो अरे वरुण राहतो रे कधी कधी स्वतःवर, जेव्हा या गोष्टी येतात तेव्हा सगळे सगळे मापदंड बदलतात.
आता घालावंच लागते.
आईला दुसरी कुठे टाकून दिले का?
काय घासणी माझ्याकडे आहे. हे घासायला ठेवायचं. इकडंच पुसायचं राहिलंय ना
घे ना पुसून.
बेटा, बाजूला बेटा. तो उघडं नको ठेवते, बंद करून टाक. डस्टबिनचं हे तो कधी अचानक हात घालेल त्याला काही समजत नाही.
आवो अवेश, काय रे हे तुझं? आऊ जा तिकडे बाळू, हे तुझं नाहीये इथे. छी छी. अथ श्री महाभारत कथा, महाभारत कथा.
त्याला पण बाबा.
मम्मा म्हण मम्मा. पण सगळ्यात पहिलं तो आबा शिकलेला आहे.
आबा बाबा. हा मी लावलेला आहे. कुठला मास्क आहे बीबी हा? बांबू चारकोल मास्क आहे ना, हायड्रेशनवाला, vitamin C something something something. तर ह्याचं शीट लावलं आहे, सॉरी, शीट मास्क म्हणतो आपण याला, जो की मी रिलायन्समधून घेतलेला.
हो, ते तसं नाहीये, तसं नाहीये, तुला माहित कळत नाहीये ते.
तर आज मी हा वाला कॉर्नर क्लीन केला आहे. किती छान क्लीन झालं आहे.
हे जे मास्क आहे ना, हे ना,
हां, हा वाला कॉर्नर साफ केला, ही वॉल साफ केली, काही फ्रेम्स वगैरे क्लीन केला आणि वरून तोपर्यंत टाइमपास करत बसला. काय करत बसला?
ते काय, ते मास्क आहे ना, ते महत्वाचं इन्फॉर्मेशन.
हां
बकऱ्यांना आधी बांबू आणि कोळसा खाऊ घातला आणि त्यांच्या मेंढ्यांपासून, मेंढी खत देतात ना ते, त्याच्यापासून ते मास्क बनवलेले आहे.
हां. हम्म. हम्म. हम्म, बरं बरं बरं.
अगदी तुझ्यासाठी खास
अजून काही?
खास तुझ्यासाठी त्यांच्या मळापासून बनवलेलं आहे.
अजून काही?
हे घे.
अहो, पाणी पिऊन दाखव.
अयो, 11:30 वाजले, 11:30 वाजले बेबी, 11:30 वाजले ग, झोपायचा टाइम झालाय.
कधी झोपशील अव्यांश तू?
झोप ना बेटा. आणि चोळली कोणी? मी चोळली मी. मग
मला काहीतरी ते गादीचं करावं लागणार आहे.
ते जाऊ दे, मान कशामुळे बरी झाली? ऑनेस्ट उत्तर दे, ऑनेस्ट.
तू चोळली ना थोडीशी, त्याच्यामुळे बरं वाटलं.
मग आपलं कामच आपलं कामच असं असतं.
थोडं हलकी झाली. काय रे अवयव?
आपलं कामच असं आहे, एकदा काम केलं की फक्त झालंच.
बेबी, ह्याचं आण ना, झाकण आण.
कसं कुठे ठेवलंय?
हे बघ इकडे.
बेबी, हां ठीक आहे बेटा. बेटा, तू पाणी पिलास? 11:30 वाजले तर अव्यांशला काय झोपायचं नाही आहे. मात्र 1.5 तास झोपला तो. 8:30ला झोपला आणि 10ला उठला, 10, 10:15ला. मग कशा झोपतोय? काय बाबा, काय बेबी ते?
काय अव्यांश?
काय बेटा? बेटा अव्यांश बेटा, काय बेटा ते? काय आहे ते? काय दाखव. हां, दाखव मला. हां, आता मला सांग. हां, आता मला सांग, आईस्क्रीम कुठे?
नंबर.
Very good. आणि बॉल? बॉल कुठे? Very good. आणि कॅट? कॅट कुठे? कॅट, हां, कॅट कुठे बेटा? बेटा, म्याव कुठे? याच्यात म्याव कुठे? म्याव म्याव म्याव, कॅट. हां, आणि डॉग? डॉग कुठे बेटा? Very good. आता मग मला सांग, टायगर कुठे आहे? आणि सकाळी आंघोळ करतो सोप कुठे? सोप अव्याच्या चाचाची मम्मा आंघोळ घालते ना सोपने, सोप कुठे बेटा? ते तर वॉच आहे. आणि व्हॅन? व्हॅन, व्हॅन कुठे? व्हॅन?
म्हणजे व्हॅन नाही शिकवलंय का अजून तुला?
नाही, मी शिकवलंय बेबी. व्हॅन कुठे बेटा? पोम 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 करते ते बघ, पोम पोम. ही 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 व्हॅन आहे बेटा. आणि झेब्रा कुठे? झेब्रा, झेब्रा कुठे? झेब्रा कुठे? झेब्रा कुठे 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 झेब्रा? बरेचसे ओळखतात बेबी तो आता. या सगळा पसारा आवरायचा आहे, दुपारचं जेवणाचा टाइम होतोय. हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू का? ब्लॉग एंड कर की बेबी.
भेटूया उद्या.
हां.
हम जो व्यक्ती ब्लॉग देणार आहे, I hope तो स्वच्छ राहील.
नीट सांगा, व्लॉग एंड करायचं कसं?
काय एंड करायचं?
हां, बोलायचं की हा ब्लॉग इथेच एंड करतोय.
हा ब्लॉग इथेच आपण
एक छानशा सबस्क्राईब वगैरे काहीतरी बोल की.
हा ब्लॉग इथेच आपण एंड करतोय. सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
सबस्क्राईब, शेअर, कमेंट.
बोल ना.
<laughs> चलो, बाय बाय.